घोडा दे पाण्याचा बुडबुडा, एक दिवस लवंडन गडान काय भुललाशी, काय भुललाशी. सोड सोड अवघी माया, घाल लोट गुरुच्या पाया, यानी अमर होईल कायन काय भुललाशी, काय भुललाशी. चित्र काढून खांदल्या भीती, आतमंदी पोकळ माती, तस संसाराच्या गतीन काय भुललाशी, काय भुललाशी. सोड सोड अवघी माया, घाल लोट गुरुच्या पाया, यानी अमर होईल कायन काय भुललाशी, काय भुललाशी. जमून ठेवशील पैसा अडका, तो विताच राहीन जडका, तू मेल्यावर तुझ्या संग येईल बरका मडका. ठेव सोड सोड अवघी माया, घाल लोट गुरुच्या पाया, याने अमर होईल कायन काय भुललाशी, काय भुललाशी. तू म्हणशील बायका पोरा, हे तुझ्या मागले चोर, तू मेल्यावर तुझ्या कपाळी पडतीन कापर. सोड सोड अवघी माया, घाल लोट गुरुच्या पाया, त्याने अमर होईल कायन काय भुललासी, काय भुललासी. तू म्हणशील बहीण भाऊ, हे सार तुलाच खाऊ, तू मेल्यावर विचार करती धन वाटून घेऊ. सोड सोड अवघी माया, घाल लोट गुरुच्या पाया, याने अमर होईल कायन काय भुललासी, काय भुललासी. नेसाला धोतर जोडा, कायाला ऊन वाडा, तसं जाशील चुकल्या तोंडान काय भुललासी, काय भुललासी. सोड सोड अवघी माया, घाल लोट गुरुच्या पाया, याने अमर होईल कायन काय भुललासी, काय भुललासी.
धन्यवाद माऊली.